काँग्रेसच्या सर्व खासदारांचं एकाच केंद्रीय मंत्र्याकडे काम होतं आणि त्यांचं नाव आहे नितीन गडकरी. हे सगळ्यांना माहित आहे. ते सर्व पक्षाच्या नेत्यांची, खासदारांची, आमदारांची, मंत्र्यांची, मुख्यमंत्र्यांची सगळ्यांची कामं करतात, ते भाजपची करतात. कार्यसम्राट असं नितीनजींचा उल्लेख आहे. नितीनजींचा सध्या एक व्हिडिओ तो तुम्ही बघताय आता,
And may I also request you to grant me an appointment? I've been asking since June to talk about my constituency, sir.
Madam, आज क्वेश्चन our के बाद आप आ जाइए, कभी भी आइए, मेरा दरवाजा हर समय खुला रहता है, अपॉइंटमेंट लेने की भी जरूरत नहीं होती, आप कभी आइए.
तो व्हिडिओ फार व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये काँग्रेस पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या प्रियंका गांधी त्यांना असं म्हणतात आहे की जून महिन्यापासून नितीनजी मी तुम्हाला अपॉइंटमेंट मागते, मला अपॉइंटमेंट मिळत नाही आहे. हे ऐकून नितीनजीच्या एकंदरीत त्या बोलताना हसतात आहे आणि म्हणतात आहे की अपॉइंटमेंट देत नाही आहे तुम्ही, लढीवाळपणे बोलत आहे. खरं म्हणजे त्या ते काही त्रासातून किंवा रागातून नाही बोलत आहे. नितीनजी म्हणतात हा प्रश्नोत्तराचा काळ संपू द्या, हे प्रश्नोत्तर जो एक तास चालतो तो संपू द्या, त्यानंतर लगेच या माझ्या चेंबरला, आणि माझ्या चेंबरचे दार नेहमी सर्वांसाठी खुले असतात. आणि त्या मग जातात लगेच. आणि मग गेल्यानंतर ते सांगतात की वायनाड त्यांचा जो मतदारसंघ आहे केरळमधला, त्या मतदारसंघामधले इतके इतके रस्ते आहेत, सहा रस्त्यांबद्दल ते बोलतात, ते रस्ते प्लीज करून द्या ना. नितीनजी म्हणतात की बा यातले जे राज्य सरकारचे रस्ते आहे म्हणजे केरळ सरकारचे रस्ते आहे ते त्यांना करायचे, त्यात आम्ही काही करू शकत नाही. पण जे केंद्रीय जे रस्ते नॅशनल हायवे आहेत म्हणजे राष्ट्रीय महामार्ग आहे ते आम्ही करून देऊ. आणि एक गंमत सांगू म्हणे, तर प्रियंका गांधी एकदम <laughs> दचकल्या, म्हणाल्या काय आता मागच्याच महिन्यात अमेठी मतदारसंघामध्ये राहुल गांधींचा मतदारसंघ आहे जिथे स्मृती इराणींना त्यांनी पाडलं आणि स्मृती इराणी त्यांना पाडलं होतं एकदा, असं झालेलं आहे. तर राहुल गांधींच्या अमेठी मतदारसंघात जो उत्तर प्रदेशमध्ये आहे तिथे त्यांनी कामं केलीत आणि तिथे लोकांनी त्यांचं कौतुक केलं की विरोधी पक्षाच्या महत्त्वाचा नेता असूनही नितीनजी काम करतात आहे. ते म्हणाले की राहुल गांधीचं मी काम केलं, आता जर मी तुमचं काम नाही केलं ना तर मात्र लोक म्हणतील भावाचं काम केलं बहिणीचं करत नाही. ही त्यांनी अशी छोटीशी एक गंमत केली. हे केल्यानंतर त्यांनी अलीकडेच, तुम्हाला माहित आहे की नितीनजी अगदी खवय्ये आहेत आणि त्यांनी तांदूळाच्या पासून एक पदार्थ तयार केला. आग्रहाने प्रियंका गांधींना सांगितलं की मी हा केलाय, हा खाऊन बघा कसा लागतो. आणि नितीनजीचा तो पदार्थ खाल्ला, प्रियंका गांधीचं काम झालं, हा व्हिडिओ व्हायरल झाला. खरं म्हणजे मित्र हो, नितीन गडकरींसारखा नेता पाहिजे म्हणून आता काँग्रेसच्या सगळ्या नेत्यांनी हा व्हिडिओ व्हायरल केला आहे.
आणि आता काँग्रेसचेही अतिशय प्रिय सुरुवातीपासूनच सोनिया गांधींनी नितीनचं कौतुक केलं आहे. मला ते नाही, ते गोष्टी तेवढा महत्त्व वाटत नाही की विरोधी पक्षामध्ये असलेल्या पक्षाने एखाद्या नेत्याचं कौतुक करावं, त्याच्या मागे एक राजकारणी आहे. आणि राजकारण असं आहे की मोदीजींना डिचवण्यासाठी हा एक भाग असतो की एका वेगळ्या नेत्याचं कौतुक करायचं आणि म्हणजे ऑटोमॅटिक एका मुख्य नेत्याची प्रतिमा थोडंसं डाऊन मध्ये जाते. पण असं नाही आहे. नितीनजी हे मोदीजींच्या मंत्रिमंडळातले मंत्री जरूर असतील, परंतु एक फोटो खूप व्हायरल आहे आणि तो फोटो असा आहे की नितीनजी भाजपचे अध्यक्ष होते तेव्हा मोदीजी मागे बसलेले आहेत. राजकारणात काय होऊ शकते, पण तेही महत्वाचं नाही आहे. महत्वाचं आहे त्यांची सदहृदयता. प्रियंका गांधी जाहीरपणे बोलत आहेत तेव्हा ते तत्काल सांगतात, तुम्ही या, दरवाजे उघडे आहेत, तुम्ही या, अपॉइंटमेंटची गरज आहे तुम्हाला, आणि कोणालाच नाही आहे. आणि असंच आहे दिल्लीमध्ये जो जो नेता जातो, महाराष्ट्रातला जाओ की देशातला जाओ, त्यांच्याकडे तो जेवायच्या वेळेस गेला तर जेवण करतो, चहाच्या वेळेस गेला चहा घेतो, नाश्त्या वेळेस गेला नाश्त्याला जातो. हे मराठी पण आहे, मला हे सांगायचं आहे. हे मराठी पण तुम्हाला कसं वाटलं? आपल्याकडे येणारा विरोधक आहे की अजून कोण आहे याच्यापेक्षा तो अतिथी आहे, तो आपल्याकडे मोठ्या प्रेमानं आलाय, त्याचं स्वागत केलं पाहिजे. ही हिंमत मोदींच्या मंत्रिमंडळात एकच मंत्री दाखवू शकतात आणि त्यांचं नाव नितीन गडकरी, कारण ते मोदींच्या कृपेवरून मंत्रिमंडळात नाहीये. अलीकडे ते पृथ्वीराज बाबा चव्हाणांनी एक बॉम्ब टाकलाय, त्या बॉम्ब तुम्हाला माहित आहे की ते म्हणतात की आता होणारा पंतप्रधान हा मराठी असेल, आणि होणारा पंतप्रधान मराठी असेल तर सगळ्यांनी नितीनजीकडे पाहिलाय. पण आता एका कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही एका आयोजकांनी म्हणजे एका वक्त्यांनी भाषणामध्ये म्हणालाय की पंतप्रधान देवेंद्र फडणवीस, आणि मग ते <laughs> थोडे गडबडले, अरे मुख्यमंत्री म्हणायचं होतं. पण ते म्हणाले की एक हिंदू कार्यक्रम सुरू होता, ते म्हणाले की हिंदू धारणा अशी आहे की तोंडातून जे निघतं ते खरं होतं, आणि आज जरी मी हे चुकून बोललो असेल तरी देशाचे पंतप्रधान देवेंद्र फडणवीस असतील. हा योगायोग नाही आहे, हा योगायोग नाही आहे, ही रियालिटी आहे. आणि महाराष्ट्रातलं जे मराठी पण आहे, जे गडकरींनी जपलं आहे, हे व्यावसायिकता जी असते त्यातून बाहेर आले आहेत. हे एक मुरलेला राजकारणी कसा असतो, जे यशवंतराव चव्हाणांची परंपरा अशीच होती. मुरलेले जे राजकारणी आहे, जी सुसंस्कृत म्हणतात, ते विरोधी पक्ष नेता हा आपला शत्रू नाही आहे, तोही देशाच्याच जनतेचं काम करतोय. आणि लोकां लोकांमध्ये आता सर्वच बाजूनी याई आणि ताई, म्हणजे मोबतचं दुकानी लावलं तरी तुम्हाला तेच आहे स्थिती, तुम्ही दुसऱ्याबद्दल द्वेष पेरताय आणि याही बाजू लोक त्याबद्दलचा द्वेष पेरताय. असंच राजकारणात होते आणि ते म्हणजे सोयीचं असते म्हणून ते करतात, ते सोयीचं नसतं तरी केलं नसतं. पण गडकरी साहेब ते डायरेक्ट म्हणतात, निवडून द्यायचं निवडून द्या, नका देऊ, काही फरक नाही पडत. इतकं थेट ते जेव्हा बोलू शकतात जेव्हा त्यांचा कामावर विश्वास आहे. विकासाचा हा महापुरुष गडकरी त्यांचा हा व्हिडिओ लोकशाहीची एक खूप चांगली रुजवातही आहे. आम्हाला अशी लोकशाही पाहिजे असं युजर्स लिहितात आहे. इन्स्टावर, इंटरनेटवर सध्या खूप मोठी सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर हा व्हिडिओ होतोय आणि हा व्हिडिओ सांगतोय की आम्हाला अशी लोकशाही पाहिजे आहे की आमचा विरोधी पक्ष नेत्याशी आणि नेताही प्रियंका गांधींचं कौतुक केलं पाहिजे. प्रियंका गांधी ही तक्रार करत आहेत की जून महिन्यापासून मी तुम्हाला अपॉइंटमेंट मागतोय, मिळत नाही, अशा स्वरात नाही आहे. त्या खूप लढीवाळपणे म्हणतात जून महिन्यापासून मी मागते आहे अपॉइंटमेंट, मिळत नाही आहे. ही जी तक्रार आहे, यातलं जे मार्दवता आहे, यातलं जे प्रेम आहे, यातली जी नम्रता आहे आणि एका मोठ्या नेत्याशी बोलतो आपण भारतीय जनता पक्षाच्या, हे जे वागण्याचा शिष्टाचार आहे लोकांना हे खूप आवडलंय. लोकांना का आवडतं हे नेत्यांना जर बघायचं असेल ना, आपल्या जिल्ह्यातल्या नेत्यांनी जरूर बघितलं पाहिजे की लोकांना हे आवडतं की तुम्ही दुसऱ्या नेत्याबद्दल फार आदरानं, नम्रतेनं, विशेषतः सत्तेतल्या लोकांनी तर हे केलंच पाहिजे. आणि तेही प्रियंका गांधी आल्या आणि त्यांनी शिष्टाचार सोडला असं नाही झालं. ते जेव्हा त्यांनी असा विनोद केला की राहुल गांधींचं काम केलं आणि तुमचं नाही केलं तर भावाचं केलं, बहिणीचं नाही केलं, अशी एक गंमतीची एक लकीर उमटवली तर त्या खळखळून हसल्या. त्यांनी दाद दिली आहे. हे जे सुसंस्कृतपण आपल्या राजकारणाचं, हे हरवलंय का कुठे? काय वाटते तुम्हाला? कमेंट्समध्ये लिहा. गडकरी the great असं तुम्हाला वाटतं का की प्रियंका गांधींची नम्रता तुम्हाला जास्त भावली आहे की हे दोघंही जण सुसंस्कृत नेते आहे आणि अशाच नेत्यांची गरज आहे का? काय वाटतं? कॉमेंट्सला लिहा. बघूया, इथेच थांबूया.